फुलंब्रीतल्या लहाण्याची वाडी या गावकऱ्यांचे हाल होत आहेत. नदीवर पूल नसल्यामुळं त्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाताना त्यांना अडचण होतीये. विद्यार्थ्यांचा देखील शालेय प्रवास खडतर होतोय. ग्रामीण भागात अनेक ठिकाणी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जायला कसरत करावी लागते. छत्रपती Sambhaji Nagar च्या फुलंब्री तालुक्यातील लहाण्याची वाडी या गावामध्ये नागरिकांची अशीच दैना होतीये. एका गावातून दुसऱ्या गावात जायला नदीवर पूल नाहीये. अगदी कमी असलेलं अंतर कापण्यासाठी दहा किलोमीटरचा वेढा घ्यावा लागतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं जीव मुठीत घेऊन शाळेत जाण्यासाठी प्रवास करावा लागतोय. थर्माकोलवर बसून हे विद्यार्थी जीवघेणा प्रवास करतायत.
साहेब, आमची समस्या बरेच दिवसापासून आहे अशी. आम्ही जे आहे ना, पाणी नदीला आलं म्हणजे आम्हाला कुणीकडेच जायला रस्ता नाही. पलीकडचा रोड आहे, पाल ते बाबरा रोड, तो बी असा आहे, तिकडे वाहन चालू शकत नाही. एकदा पाऊस पडला, नदीला पाणी आलं म्हणजे आम्ही असं होतो की समजा घरात बसल्यासारखं, आम्हाला कुठं जायला मार्ग नाही. आम्ही मग काय करतो, हे थर्मोकोलचा वापर करून आणि त्याच्यावर आम्ही ये जाय करतो, कारण त्याच्यावर अशी भीती आहे, एखादा समजा खाली पडला त्याचं जास्त भेव आहे.
Zee चोवीस तास.